Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गावठी भाषा, गावठी भाषा, गावठी भाषा, गावठी भाषा समजत नाही का? मागच्या वेळेस मागच्या वेळेस त्याला सांगितलं होतं.
खाली बस रे तू.
मी माझ्या पप्पांशी मराठीत बोलत होतो तर म्हणे, मेरे मराठी में क्या बोल रहे हो, ऐसे ये कौन सी लैंग्वेज में बोल रहे हो, हिंदी में बोलो, मेरे को नहीं समझ में आती. आणि मी गेलो केबिनमधनं बाहेर.
ठीक है.
आणि मी केबिनमधनं गेलो तेव्हा या गावठी भाषा आहे.
बच्चा क्लास बंद करके बैठा होता, ठीक है, और अपने पेरेंट्स
मराठीत बोल पहिले.
त्याला मराठीत येत नाही.
हा, गावठी भाषा मराठी.
हा, हा होता पण.
तुला लाज नाही वाटत रे?
मी गेलो बाहेर आणि याच्या समोर म्हणे गावठी भाषा में बात करते म्हणे.
ते ना, तर ते हे बोलले की मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढला का गावठी भाषा.
असं कोण बोलतो? हा.
गावठी भाषा आहे.
गावठी भाषा, गावठी भाषा समजत नाही का? मागच्या वेळेस मागच्या वेळेस त्याला सांगितलं होतं.
खाली बस रे तू.
गावठी भाषा आहे.
लाज नाही वाटत का तुला?
इथं कमवायला येतो ना, महाराष्ट्रात पोट भरतो ना.
मराठी शिका.
इथून पैसे पाठवता ना तुम्ही तिकडं.
नीट सांगतोय, आणि पुढचे 8 दिवस सांगितले ते यादवला 8 दिवसात हा.
नाही, तर पहिले तुला फोडीन.
अरे साहेब, 8 दिवसाचा टाइम दिला ना तुम्ही.
तुलाच फोडीन पहिले आता. कारण याच्या आधी तू नाटक तुला सहन केलं होतं.
आता सांगतो आम्ही, पण पुढच्या 8 दिवसात जर काही बैठे भोटे दिसले सगळे क्लास टाकू आम्ही.
बरोबर ना? सगळे व्हिडिओ माझ्याकडे, सगळे व्हिडिओ माझ्याकडे सगळे.
चला.
दिली तुला warning last time?
याच्यानंतर एकाही पोराला काहीच दिलं ना,
साधे चपलेने मारून बिरून रिकामे उद्योग करायचे नाही.
त्यांना काहीच बोलायचं नाही आता.
की जे सगळे परप्रांतीय शिक्षक आहेत, एकही मराठी शिक्षक या क्लासमध्ये अवेलेबल नाही आहे. तर आमची मागणी एवढीच होती की इथले सगळे जे काही मराठी मुलं आहे यांना शिकवण्यासाठी मराठी शिक्षक काही यांना भेटत नाही का? सर्व परप्रांतीय आहे, एक पण मराठी शिक्षक इथे अवेलेबल नाही. तर त्यांना विनंती करण्यासाठी आज आम्ही आलो होतो. पुढच्या 8 दिवसात यांनी जर का यांचा स्टाफ बदलला नाही तर आम्ही हा क्लास करून टाकू, अशी त्यांना आज आम्ही वॉर्निंग दिली. आणि इथल्या फिया पण खूप आहे, 2-2 लाख रुपये इथल्या फी आहे. एवढ्या फी घ्यायची गरज काय? आणि यांचं टायप पण कॉलेजांशी आहे. एक कुठंतरी विल्लोळीला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजसोबत यांचं टायप आहे, गरज काय आहे? अहो, मी पण एक विद्यार्थी राहून गेलेलो आहे. कॉलेज हे रेग्युलर कॉलेज गेलं पाहिजे, 75% अटेंडन्स पाहिजे. यांचं फक्त फायनल एक्झाम असेल त्यावेळेस कॉलेजला जायचं. हे कुठले नवीन रूल आलेले आहे? कोणी आणले हे रूल? या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. आणि पुढच्या 8 दिवसात जर का यांच्या इथे मराठी स्टाफ आला नाही तर आम्ही हा क्लास करून टाकू.